बदलापुरातील नामांकित चित्रकार सचिन जुवाटकर यांनी आपल्या चित्राच्या माध्यमातून अनोखा प्रयोग साकारला आहे. या चित्रांमध्ये त्यांनी वापरलेले रंग बदलत्या प्रकाशानुसार बदलणार आहेत. या अनोख्या चित्राचे प्रदर्शन मुंबईत भरवण्यात येणार आहे. बदलापुरातील नामांकित चित्रकार सचिन जुवाटकर यांनी यंदा अनोखा प्रयोग रंगाच्या माध्यमातून केला आहे. आपल्या चित्रात प्रत्येक वेळेस काहीतरी नाविन्यपूर्ण जपण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मात्र यंदा बदलत्या प्रकाशानुसार बदलणारे रंग अत्यंत सुबकपणे त्यांनी चित्रात सामावून घेतले आहेत. चित्र साकारत असताना त्यांनी रंगांमध्ये सोने, चांदी, तांब, अष्टगंध, हळद, काळी हळद, गुलाबांच्या फुलांचा अर्क, कमळांच्या फुलांचा अर्क अशा नैसर्गिक रंगाचा वापर करून चित्रांमध्ये जिवंतपणा जपण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रांवर पडणाऱ्या प्रकाशानुसार त्या चित्रांचे रंग अत्यंत सुबकरित्या बदलत असल्यामुळे त्या चित्रातील अनोखेपण सहजरित्या अनुभवता येणार आहे. अतरंगी रंगलेले या शीर्षकाअंतर्गत चित्रप्रदर्शन मुंबईत आयोजन केले आहे. 9 एप्रिल ते 15 एप्रिल असे 6 दिवस मुंबईतील नेहरू सेंटर वरळी या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. सचिन जुवाटकर यांनी साकारलेल्या प्रकट लक्ष्मी, आदी गणपती, श्रीकृष्णसोबत संगसखा, छत्रपती शिवाजी महाराज अशा एकूण 15 चित्रांचा समावेश आहे. हे चित्र साकारण्यासाठी गेल्या वर्षभरापासून त्यांची तयारी सुरू होती. Bureau report, Nyay Darbar, Badlapur.